Audio Jungle.
जागतिक महिला दिनानिमित्त वैराग नगरपंचायतच्या वतीने आदर्श महिला पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 16/3/2025 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त वैराग नगरपंचायतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा माजी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती रेखा भूमकर होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी सौ अंजली मरोड मॅडम या उपस्थित होत्या. वैराग नगरपंचायतीच्या वतीने माझी वसुंधरा तसेच समाजातील व विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या रणरागिणीचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तारामती लोंढे सफाई कर्मचारी तसेच आरोग्य सेविका कुसुम प्रभू दळवी, सौ कमल अशोक घोटकर उत्कृष्ट माता, सौ कुसुम गोविंद कासार संयुक्त कुटुंब व उत्तम धार्मिक कार्य सौ लीना भूषण भूमकर, उद्योजिका श्रीमती भागीरथी बाळासाहेब ऐनापुरे सुसंस्कृत माता तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविका, आशा वर्कर, सुपरवायझर व विद्यार्थिनी यांना सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीत म्हणून डॉक्टर मधुरा बाजारे, डॉक्टर अंजू चव्हाण, प्राध्यापक अनिता मोहिते, डॉक्टर सौ संगीता देशमुख, नगरसेविका सौ तृप्ती भूमकर, जैतुनबी बागवान सभापती महिला व बालकल्याण, सौ आसमा मिर्झा, श्रीमती पद्मिनी सुरवसे, सौ गुरुबाई झाडमुखे, सौ जयश्री घोडके, सौ राणी आदमाने, सौ अर्चना माने रेड्डी, सौ आशादेवी वाघ व महिलावर्ग उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन रेड्डी सर यांनी केले व आभार नगरसेविका सौ तृप्ती भूमकर यांनी मानले.
आज वैराग नगरपंचायतमार्फत जे महिला दिन साजरा करण्यात आला, त्याच्यात सगळ्यांच्या नगरसेविका, कर्मचारी त्यांचा सहभाग झाला. देशमुख मॅडम तसेच अंजलीताई मरोड, चव्हाण डॉक्टर, त्यांच्या मिसेस, त्या पण इथं कार्यक्रमाला उपस्थित झाल्या. त्याचा खूप आनंद आहे. अंजलीताई आता दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी अंजली मरोड, उपजिल्हाधिकारी EGS Solapur. आज या ठिकाणी नगरपंचायतच्या वतीने महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम ठेवण्यात आला, त्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये वैरागमधील विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला, त्यांचं मी अभिनंदन करते. त्याचप्रमाणे वैरागमधील सर्व भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.